Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेतील आवारात सिंहासनाधीश्वर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले होते. त्यानंतर काही दिवसातच या ठिकाणी निगा राखण्याकरिता शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांनी असे सुचवले होते की शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने आपण कवड्यांची माळ छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना घालण्याकरिता भेट द्यावी. आयुक्त पंकज जावळे यांनी सुचवल्याप्रमाणे आज शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने कवड्यांची माळ प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे, महासचिव माजी नगरसेवक अनिल शेकटकर, शहर जिल्हाध्यक्ष सतीश खैरे, युवा प्रमुख शंभू नवसुपे, ओबीसी आघाडी प्रमुख बाबासाहेब करपे, शहराध्यक्ष मनीष औशीकर, युवा अध्यक्ष कृष्णा अमृते, संघटन मंत्री नवनाथ मोरे, देवदत्त तिवारी, करण जारदे, माऊली बाधाडे, महेश वागसकर, प्रीतम परदेशी, रमेश कांबळे, अशोक कासार आदी उपस्थित होते. तर याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष सतीश खैरे यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी त्यांची जयंती आहे. त्याचं औचित्य साधून आज शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं सन्माननीय अध्यक्ष संतोषजी नवसुपे साहेब व त्याचबरोबर आमच्या या नगर शहराचे नवनिर्वाचित शहर जिल्हा अध्यक्ष सतीशजी खैरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य सा-, औचित्य साधून अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब श्रीयुत पंकजजी जावळे यांनी शिवराष्ट्र सेना पक्षाकडं एक आग्रहाची मागणी केली की शिवराष्ट्र सेना पक्ष हा संपूर्णतः हिंदुत्ववादी विचारसरणीचा सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरणाऱ्यांचा आहे, तर शिवछत्रपतींना अभिप्रेत असलेलं काम आपण करतायत. आपण एक चांगला एक पायंडा पाडावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांना कवड्याची माळ ही शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने समर्पित करावी अशी एक सत्सत विवेक बुद्धीला पटणारी बाब त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी सुचवली आणि आमच्या अध्यक्ष महोदयांनी त्याच्यावर तातडीने अंमलबजावणी करून आज रोजी शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं सन्माननीय अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये आयुक्त साहेबांच्या दालनामध्ये शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं ती माळ, ती कवड्याची माळ आज आयुक्त साहेबांना सुपूर्द केली. एवढ्यावर आयुक्त साहेबांनी हा जो काही शिवराष्ट्र सेना पक्षाला जो आदेश केला आणि शिवराष्ट्र सेना पक्षाने त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं, त्याबद्दल शिवराष्ट्र सेना पक्षाचं त्यांनी या ठिकाणी आभार मानले. परंतु हे सर्व होत असताना शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं या आराध्य दैवताला कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी असुविधा नसाव्यात याकरिता देखील आयुक्त साहेबांना शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं सुचवण्यात आलेलं आहे आणि सुनावण्यात आलेलं आहे की या ही जी काय आज मेघडंबरी या अहमदनगर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आज मोठ्या थाटात या ठिकाणी उभा आहे, तिचं पावित्र्य हे वेळोवेळी जपलं जावं अशा पद्धतीची देखील या ठिकाणी शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आग्रहाची मागणी करण्यात आलेली आहे. आणि सर्वच इथून पुढील काळामध्ये सर्वच शहरवासियांना, या महाराष्ट्रातल्या जनतेला शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शिवराष्ट्र पक्षाच्या वतीने महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांना कवड्याची माळ सुपूर्द केली.
आज अहमदनगर महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष आमचे संतोष नवसुपे व सर्व पद पदाधिकारी या ठिकाणी येऊन ज्याप्रमाणे आम्हाला जावळे साहेबांनी या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास आम्हाला कवड्याची माळ अर्पण करा म्हणून सांगितलं होतं, त्या पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी कवड्याची माळ ही जावळे साहेबांना सुपूर्द केली. या ठिकाणी असंख्य आमचे सर्व कार्यकर्ते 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 उपस्थित होते आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम घेऊन आम्ही जावळे साहेबांना ही माळ सुपूर्द केली. येणाऱ्या या एकोणीस फेब्रुवारीच्या शिवजयंतीच्या मी तुम्हाला या निमित्ताने शुभेच्छा देतो.
राष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा अनावरणानंतर जी कवड्याची माळ जावळे साहेबांनी जे आमच्या आम्हा सांगितली होती ती त्यांना आज सुपूर्द करण्यात आलेली आहे. आणि तसंच सतीश शेठ खैरे हे जिल्हा अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे, तर त्यांना मी पूर्ण टीमच्या वतीने, आपल्या शिवराष्ट्र पक्षाच्या वतीने त्यांना मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना पुढील कार्य पुढील कार्य पुढील वाटचाल आणि गोरगरिबांच्या मदतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.